काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना अप्रत्यक्ष जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या संग्राम महाराज भंडारे यांच्याविरोधात संगमनेर शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. संगमनेर तालुक्यातील शांतता आणि विकास मोडीत काढण्यासाठी काही जण षडयंत्र करत असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी यावेळी केला. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर विधानसभा मतदारसंघ सध्या राज्यभरात चर्चेचा विषय ठरतोय. नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ आणि थोरात समर्थकांमध्ये छोट्या छोट्या कारणांवरून वाद होताना दिसतोय. चार दिवसांपूर्वी घुलेवाडी येथे कीर्तन करत असताना संग्राम भंडारे महाराजांचं कीर्तन बंद पाडत थोरात समर्थकांनी हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर आमदार खताळांसह हिंदुत्ववादी संघटनांनी संगमनेर येथे संग्राम महाराजांच्या समर्थनार्थ आंदोलनही केलं. त्यानंतर संग्राम महाराज यांच्या एका व्हिडिओमुळे त्यांच्याविरोधात थोरात समर्थक आक्रमक झाले आहेत. ज्या व्हिडिओत संग्राम भंडारे बाळासाहेब थोरातांना आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका असं म्हणत आहेत. याविरोधात थोरातांचे हजारो समर्थक काल रस्त्यावर उतरले होते. वारकरी संप्रदायाची परंपरा मोडीत काढण्यासाठी काही जणांनी घुसखोरी केल्याचं थोरातांनी म्हटलं. याचबरोबर संगमनेर मतदारसंघाचे चाळीस वर्ष नेतृत्व केले आणि मतदारसंघाचा मोठा विकास केल्याचा दावाही केला. संगमनेरची शांतता, बंधुता आणि विकास मोडीत काढण्यासाठी काही जण षडयंत्र करत असल्याचा आरोप थोरातांनी अप्रत्यक्ष विखे पाटलांवर केलाय.
साठी आणि तुमच्या समर्थन समर्थनासाठी एवढा समाज आज या ठिकाणी जमलाय आणि
नाही, हे आलेले लोक उत्स्फूर्त आलेले आहेत. त्यांना जे चाललंय ते मान्य नाही आणि महाराष्ट्राला सुद्धा मान्य नाही, हे स्पष्टपणे मी सांगेल. महाराष्ट्रातल्या जे सद्विवेकी लोक आहेत, ज्यांना वारकरी संप्रदाय समजतो, ज्यांना कीर्तनकार समजतो, आता हे असे खोटे कीर्तनकार घुसले आहेत प्रचाराकरता, त्यांचा हा बिझनेस झालेला आहे आणि त्याच्याकरता घुसले आणि चुकीच्या पद्धतीनं दिशा संपूर्णपणे देत आहेत आणि त्याच्यामध्ये राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर, राजकारण सोपं करण्याची पद्धत करणारे काही जे आहेत पक्ष, त्यांनी हा उद्योग चालवलेला आहे आणि त्यामुळे लोकांना हे पटलं नाही. संगमनेर तालुका एक जागृत विचाराचा तालुका आहे, त्यांना हे पटलेलं नाही आणि त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोक आलेले आहेत.
संगमनेर
नथुरामची भाषा, नथुराम गोडसेंची भाषा बोलून कुठेतरी धमकी दिली जाते, मात्र सरकारकडून अद्याप कुठलीही दखल याची घेतली नाही.
आता ही जबाबदारी गृह मंत्रालयाची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे की असं जर कोणी करीत असेल तर आपल्याला कसा महाराष्ट्र पाहिजे? आपल्याला शांततेचा, बंधुभावाचा, विकासाचा महाराष्ट्र पाहिजे का दहशतीतून चाललेला महाराष्ट्र पाहिजे? तर ते आत्मपरीक्षण हे सरकारनं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे की त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे.
संगमनेरचा जो विकास, इथली शांतता, इथला जो बंधुभाव आहे हा मोडीत काढण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो आणि याच्या मागे कोण आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आहेच आहे याच्या नाही नाही याच्या मागं कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये उद्योग चाललेलाच आहे. काहींना सहन होत नाही संगमनेर तालुक्याची शांतता, सुव्यवस्था, इथल्या संस्था, इथला विकास, इथली अर्थव्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, ते मंडळी याच्यामध्ये आहेच. याच्याशिवाय काय आहे, इथला लोकप्रतिनिधी त्याचा हत्यार बनलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि चुकीच्या पद्धतीनं संपूर्णपणे वातावरण निर्माण करण्याचा गावोगाव प्रयत्न चाललेला आहे.
आजच्या मोर्चा आजच्या मोर्चातून शासन आणि प्रशासनाला काय इशारा तुम्ही देऊ?
नाही नाही शासन, एक तर शासनाला इशारा हा हे एक लक्षात आणखी घ्या, हे केवळ संगमनेरला आहे का?
सगळीकडे काही ना काही चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं का आपण कशा पद्धतीनं झालेलं आहे, संतोष देशमुखाची हत्या किती क्रूर पद्धतीनं झालेली आहे. आपण हे पाहिलं का प्रवीण दादांसारख्या एका ज्येष्ठ माणसावर कशा पद्धतीनं कुणी येऊन त्यांची आप घेण्याचा प्रयत्न केला आहे, अपमानित करण्याचा प्रयत्न केला आहे. सभागृहामध्ये तिथे विधानसभेमध्ये लोक घुसण्याचे मी तर कधी पाहिलं नाही असं घुसले गुंडगिरी करताय. कॅन्टीनमध्ये टॉवेलवर आमदार जातो, गरीब पोराला मारतो. काही ठिकाणी प प पैशाचे गठ्ठे सापडतायत, कोणता आमदार गोळीबार करतोय पोलीस स्टेशन. अरे काय चाललंय काय, कसं आहे सरकार? हे का सरकार म्हणजे ह्या जनतेचं सरकार आहे की हे काय चाललंय काय? तुम्हाला हे त्यांचं कंट्रोल होत नाही का? माझी इच्छा आहे की हे सगळं कंट्रोल करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे. मुख्यमंत्री या सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे, फक्त सत्ताच पाहिजे का? मग तुम्हाला धर्माच्या नावाखाली असे उठून दिले तर सत्ता लोक गोरगरीब माणसं फसतात, त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे काय, असं वाटून जातंय.
ते लावरे लावरे तो
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत एकनाथ शिंदे, त्यांना देखील काय आव्हान तुम्ही करू
<laughs> नाही, आता त्यांनी त्यांनी सुद्धा आता त्यांच्या पक्षाचा म्हणून निवडून आलेला प्रतिनिधी आहे, त्यांनी नीट समजून सांगितलं पाहिजे कसं वागायचं असते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी एकत्र राहिलेलो आहे, एकत्र आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला माहिती एकमेकांचे स्वभाव माहिती आहेत. असं आहे की या तालुक्यात शांतता निर्माण करून त्याचं राजकारण पुढे जाईल असं समजायचं काही कारण नाही.
तुम्ही
राजकारण मागच जाणार, एवढी दूधखुळी जनता संगमनेरची नाही. त्यांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि सूचना दिल्या पाहिजे आणि महाराष्ट्रातही बंधुभावानं चालेल सगळं, अशा सूचना दिल्या पाहिजे.
तुम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून पुरावे जे आहेत ते सादर केलेले आहेत. खरं तर यामध्ये कुठे हल्ला झाल्याचं दिसत नाहीये.
हल्ला बिलकुल झालेला नाही. गाडी सुद्धा जर पाहिली तर अगोदरच फुटलेली आहे. अकरा तारखेला ती गाडी आणून ठेवण्यात आली होती, लपून ठेवण्यात आली होती, हे ठरलेलं होतं. गाडी फुटल्यानंतर पुन्हा ती गाडी जाताना आपण पाहिलेली आहे. एवढंच नाही तर त्यानंतर ती कुठेतरी जाऊन तोड तोडली, मग फुटेज काढले तिचे. ही वस्तुस्थिती आहे, हे तर सिद्ध झालेलं आहे. एवढंच नाही तर महाराज त्या जे आहे कीर्तनाला उभे राहिलेले भंडारे, त्यांना कुणीही अडथळा केला नाही. ते फक्त तुम्ही अभंगावर बोला असं म्हटल्यानंतर उलट शांत झाल्यावर ते म्हणायला लागले तू अभंग म्हण, नाही तर तू सायको आहे. अरे अभंग म्हण कशा करतात, तो अपाट आहे का, कशा करतात? म्हणजे त्यांनी वात शेवट पाहतो आपण की ते आमदार आणि ते असे आमदाराला डन म्हणजे केलं झालं का नाही बरोबर, असं अशी खून करतायत. याचा अर्थ काय? हा जमली का नाही गंमत?
इच्छिता? भंडारे भंडारे महाराज म्हणतायत की संविधानाने मला अधिकार दिले.
बा ते महाराज तुम्ही म्हणा, आम्ही महाराज नाही म्हणणार.
व्हिडिओ जो समोर आला आहे, तुम्ही जो व्हिडिओ समोर आणलाय त्यातून नेमका खोटा गुन्हा दाखल करण्याचा देखील हा प्रकार झालाय.
खोटे गुन्हे आहेच आहे शंभर टक्के. या पोलिसांनी सुद्धा बळी नाही पडलं पाहिजे. ते कोणाच्या घरगडी नाही आहेत तर कोणीतरी सांगितलं ना आपण ऐकायचं. हे अत्यंत दुर्दैवी चित्र. तुम्ही मला असं दाखवा, माझ्या कालखंडामध्ये अशा प्रकारची केस दाखल झाली आणि माझ्या सांगण्याना कोणाला तरी जेलमध्ये घालण्याकरता प्रयत्न, अशी एक केस दाखवा, एक एकच बरं का, चाळीस वर्षात एक केस दाखवायची. आता काय चाललंय, रोज काही ना काही उद्योग चालू आहेत, रोज त्रास चालू आहे लोकांना, गावगाव गुंडाळ उठलेले दिसतंय सगळीकडं. आणि हे सगळे पित्ते कोणाचे आहेत? या लोकप्रतिनिधीचे पित्ते आहेत, त्यांना पाठीशी घातलं जाते आणि त्या लोकप्रतिनिधीच्या पाठीशी घालणार आणखी कोणीतरी.
या गुंडांना विरोध करण्यासाठी अमृत सेना तयार करणं असं देखील तुम्ही भाषण.
हा करावं लागेल ना, शेवटी पोरं तर आम्हाला उभे करावंच लागतील, क्योंकि लोकांच्या रक्षणा करता येते.
त्यांना मारण्याकरता नाहीत, कमीत कमी लोकांचं रक्षण करण्याकरता आडवे उभे तर राहतील, कुणी मारायला गुंड चालले तर.
Bureau report, S nine media, Sangamner.